करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपण आपल्या आयुष्यामध्ये अशा माणसांपासून लांब राहणं खूप गरजेचं आहे जे आपला विश्वासघात करत असतील. आता कोणती लोकं आहेत, कोणती लोकं विश्वासघात करणारी आहेत, कसं समजेल? समर्थांनी उत्तम असा भाग दिलेला आहे. कितीही जरी आपली भांडण झाली तरी आपल्या मनामध्ये कधीच राग ठेवायचा नाही. समोरच्यानी प्रत्यक्षपणे बघा, आपल्या आणि समोरचं आपल्या शेजारी असतील किंवा आपल्या बघा प्रत्यक्षपणे दुसरं कोणती तरी व्यक्ती असेल तिच्याशी भांडण झालं, परंतु त्या व्यक्तीचा कधी राग आपल्या मनामध्ये नसावा. कारण आपल्या आयुष्यामध्ये अशी माणसं आहेत जी तोंडावर गोड बोलत असतात, तोंडावर गोड हसतात, परंतु प्रत्यक्षामध्ये आपल्या जीवनामध्ये विश्वासघात करणारी माणसंसुद्धा आहेत. भांडण हे कारण आहे. आता विचार करा, आपण रेल्वेमध्ये प्रवास करत आहोत, एखाद्याचा चुकून धक्का लागला, आपण लगेच त्याला काय करत असतो, वाद होतो की नाही? परंतु तिथे जर समजून घेण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच भांडण होणार नाही, वाद होणार नाही. संवादातून जेवढं काही करता येईल तेवढं नक्कीच आपल्याला करता यायला हवं. परंतु विश्वासघात कोण करत असतो? आपण एखाद्यावर प्रत्यक्षपणे विश्वास ठेवतो, त्या मित्राबरोबरच, त्या नातेवाईकाबरोबरच प्रत्यक्षपणे आपण दोन हात लांब राहणं गरजेचंच आहे.
कारण त्या व्यक्तीला सर्व काही आपलं डिटेल माहिती असतं. आणि ज्या वेळेला बघा आपला कोणीतरी फायदा उचलत आहे हे जेव्हा आपल्याला कळतं त्यावेळेला आपण त्या व्यक्तीशी कधीही बोलत नाही. म्हणजेच आपलं सुखदुःख आपण त्या व्यक्तीला सांगायचो, आपण काय काम करत आहोत हे त्या व्यक्तीला सांगायचो. त्या व्यक्तीने आपला गैरफायदा उचलला आणि शेवटी बघा विश्वासघात केला की नाही. म्हणून अशा व्यक्तींपासून लांब राहिलेलंच खूप चांगलं. ज्याप्रमाणे आपण परीक्षेची तयारी करायचो, उद्या पेपर तर आपण दहा दिवस अभ्यास करायचो, नियोजन करायचो, तसं आपण तयारीतच असलं पाहिजे. कारण या कलियुगामध्ये आताचं वातावरणसुद्धा बदललं आहे ना, कधी थंडी कधी गरमी, त्याचप्रमाणे माणसंसुद्धा केव्हा बदलतील ना हे सांगू शकत नाही, बरोबर की नाही. मध्येच पाऊस पडतो, मग तसंच लोकांचे विचारसुद्धा बदलतात. आपल्याला वाटतं अरे हा सकाळी असा बोलला आणि संध्याकाळी असा काय बोलतोय, म्हणजे विचार करा, शेवटी आपणच खोटं बोलत आहोत असं लोकांना वाटत असतं. म्हणून काही माणसंसुद्धा अशी असतात ना, ती बघा पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करी ती समर्थ, परंतु भाग दिलेला आहे. काही सापासारखी माणसं असतात, गांडुळासारखी माणसं असतात, त्यांचा स्वभावच तसा असतो. त्या लोकांशी कितीही प्रेमाने वागा तरीसुद्धा ते आपल्याला ती जागा ती दाखवूनच देणार. आपल्याला त्यामध्ये बदल करायचा आहे. अशा माणसांपासून आपण दोन हात लांब राहणं खूप गरजेचं आहे, नाहीतर आपलं जीवन केव्हा उद्ध्वस्त करतील ना आपल्याला सांगू शकणार नाही, आपल्यालासुद्धा माहीत पडणार नाही. आपण विचार करू अरे हा तर माझ्या ओळखीतला आहे, हा मला कधी दगाफटका देणार नाही. परंतु ज्या वेळेला दगाफटका होतो ना त्याच वेळेला कळतं अरे प्रत्यक्षपणे विश्वास ठेवून विश्वासघात करणारी माणसं ही आपल्या जवळच होती. काही जणं आपल्या वडिलांच्या पैशावर, आई वडिलांच्या पैशावर बघा मजा मारत असतात. श्रीमंत आहे आणि गरीब याचासुद्धा उत्तम असा भाग दिला, कारण अनेक जण उड्या मारत असतात, परंतु खऱ्या अर्थाने आई वडिलांच्या कष्टाने, आई वडिलांच्या मेहनतीच्या पैशाने जर जेव्हा आपण उड्या मारत असतो ना, त्यावेळेला बघा आपण कॉलेजला जातो. कॉलेजमध्ये जाताना मित्रसुद्धा आपल्याला खायला देत असतात, आपणसुद्धा त्यांना खायला देत असतो. आपल्याला त्या पैशाचं किंमत, त्या पैशाची व्हॅल्यू आपल्याला माहीत नसते. आई वडिलांनी किती कष्ट केलेले आहेत. आपण अनेक ठिकाणी, मोठमोठ्या ठिकाणी हॉटेलमध्ये जात असतो, परंतु स्वकष्टाने ज्या वेळेला आपण कमवायला जातो ना, त्यावेळेला तेच पैसे आपल्या खिशातून बाहेर पडत नाही. विचार करा, आपण अनेक प्रकारची उत्तरं देत असतो. आपल्या आईवडिलांना जर गरज असेल ना, त्यावेळेला आईवडील आपल्याला हक्काने मागतात, त्यावेळेला आपण अनेक प्रकारची कारणं देत बसतो. कारण का? कारण जेव्हा आईवडिलांकडे पैसे होते त्यावेळेला आईवडिलांनी कधीही विचार केला नाही की आपल्या मुलालाच दिलेले आहेत, आपल्या मुलीलाच दिलेले आहेत. परंतु मुलगा आणि मुलगी प्रत्यक्षपणे आत्ताच्या या कलियुगामध्ये अनेक प्रकारची कारणं देत असतो. कारण स्वकष्टाने कमावलेले पैसे, त्याचं महत्त्व त्याला कळलं ना. मग लोकांना आपण का खटकतो? आपण सर्व लोकांशी चांगलं वागत आहोत, लोकांना जे पाहिजे ते आपण देत असतो, तरीसुद्धा आपण लोकांना खटकतो का? कारण आपण वाईट वागत नाही म्हणून. आपण लोकांशी चांगलं वागतो हेच लोकांना आवडत नाही. त्यांच्या मनासारखं ज्या ज्या वेळेला आपण वागत नाही ना, म्हणून आपला कोणी गैरफायदा घेत नाही. आणि त्यांच्यासारखं आपण वागायला जाऊ त्यावेळी नक्कीच आपण तोंडावर पडल्याशिवाय राहणार नाही. संकट प्रसंग कोणालाही सांगून येत नसतात. कोण हक्काचं आहे आणि कोण परकं आहे हे आपण स्वतःहून ठरवायचं असतं.
कुणाच्या आयुष्यामध्ये, कुणाच्या जीवनामध्ये पण दुःख दिले आणि त्याचा आनंद जर आपण घेत असू तर नक्कीच बघा आपल्याला मिळणारा आनंद हा क्षणिक असतो. परंतु आपल्याला खरा आनंद जर मिळवायचा असेल ना, दुसऱ्यांच्या दुःखामध्ये ज्या ज्या वेळेला आपण बघा प्रत्यक्षपणे मदत करू ना आणि त्याच्यावरचं ज्या वेळेला दुःख दूर होईल त्यावेळेला आपल्याला जीवनामध्ये नक्कीच सुख प्राप्त होईल. हा यशाचा मार्ग आहे, हा सुखाचा मार्ग आहे. आपल्या जीवनामध्ये जरी पैसा नसला ना तरी चालेल, परंतु सुख आणि समाधान असणं खूप गरजेचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये काय काय सांभाळायचं आहे, हे संपूर्णपणे दिलेलं शरीर हे आपल्याला सांभाळायचं आहे. याची खरी किंमत काय आहे हे आपल्याला पैशावरून नाही कळत, बरोबर ना? म्हणून याचा भागसुद्धा समर्थांनी पुढच्या भागामध्ये दिलेला आहे, ते सुद्धा श्रवण करूयाच. परंतु आजच्या घडीला घर बघा आणि बंगला याचं सुद्धा उत्तमाचं उदाहरण दिलेलं आहे. घर असो, झोपडी असो किंवा बंगला असो, जर संस्कारच नसतील तर त्या घराला सुद्धा किंमत नाही, झोपडीला सुद्धा किंमत नाही आणि बंगल्यामध्ये असणाऱ्या लोकांना सुद्धा किंमत नाही. परंतु ज्या ज्या वेळेला आईवडिलांचे संस्कार आणि ईश्वराची शिकवण जर असेल तर त्या घरामध्ये घर हे लहानसं जरी असलं, झोपडीसुद्धा असली तरी मंदिर झाल्याशिवाय राहणार नाही. आपण विचार करतो या घरामध्ये या लोकांचा आवाज येत नाही, किती शांत घर वाटतं, असं वाटतं या घरामध्ये राहावं. म्हणजे विचार करा, कारण या घरामध्ये कटकट नाही आहे. आणि आपली घरामध्ये इतकी कटकट असते की सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्या शेजारचे वैतागलेले असतात, ते आपल्या दरवाजाला कान लावूनच बसलेले असतात, यांचा आवाज येतोय की नाही येत. विचार करा, म्हणजे कशी लोकंसुद्धा असतात.
म्हणून आपण सुद्धा सुधारलं पाहिजे. समर्थ म्हणाले, ज्या ज्या वेळेला लोक सुधारण्यापेक्षा आपण ज्या ज्या वेळेला सुधारू ना, जगाने माझ्यासाठी काय केलं आहे याच्यापेक्षा आपण जगासाठी काय करत आहोत हे जर विचार आपल्या मनामध्ये आले ना, तर नक्कीच आपल्यामध्ये सामर्थ्य प्राप्त होणारच. कारण कष्ट आणि मेहनत एवढं शांतपणे करायचं की ज्याप्रमाणे बघा दिवाळी असते, दिवाळीमध्ये आपण पाऊस लावतो, चक्र लावतो, तरीसुद्धा दिवाळी साजरी होते आणि फटाके लावल्यावर सुद्धा दिवाळी साजरी होते, परंतु फटाक्यांचा आवाज होतो. आणि इथे कष्ट आणि मेहनत एवढं शांतपणे करायचं आहे की आवाज न करता आपला फक्त यशाचाच आवाज घुमजे. आपल्या चारी बाजूला असणाऱ्या लोकांनासुद्धा आपण कोण आहोत, आपण कोण हा निश्चय बोलीला असे, आपण कोण आहोत हे कळ लोकांना दाखवून दिलं पाहिजे. आपल्याला जो प्राप्त झालेला हा जो नरदेह आहे, या नरदेहाची किंमत काय आहे ते लोकांना दाखवून द्यायचं आहे. बरोबर की नाही? लोकांना आपल्याला मदत करता आली पाहिजे. लोकांच्या सुखदुःखामध्ये प्रत्यक्षपणे आपण सहभागी झालो पाहिजे. ज्या ज्या वेळेला दुःख येतील त्या त्या वेळेला बघा प्रत्यक्षपणे दुःख दूर होऊन त्यांच्यामध्ये असणाऱ्या सुखाचा, समाधानाचा वाटा आपण प्रत्यक्षपणे शेअर केला पाहिजे, तरच आपल्याला जगण्याची किंमत खरी कळेल. अन्यथा बघा आपण दुसऱ्यांच्या दुःखामध्ये सुद्धा सहभागी होत नाही आणि सुखामध्ये विष कालवल्यासारखं आपण इकडे तिकडे राहत असतो. म्हणून दुसऱ्यांच्या दुःखामध्ये सुद्धा सामील होऊन आपल्याला उत्तमतेने जगायचं आहे. देह परमार्थी लाविले तरीच याचे सार्थक झाले, नाहीतरी व्यर्थची गेले नाना अगाध मृत्युपंथे. जय जय रघुवीर समर्थ.